Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
Ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बोधेगाव इथं 5 जानेवारीला दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त परिसरात प्रेस क्लबच्या वतीनं महंत बाबागिरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेनं पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब आहे. या खांबावर लोकशाही भक्कमपणे उभी असून स्वातंत्र्य चळवळीला मूर्त रूप देण्याचं काम वृत्तपत्रांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे कार्यक्रमप्रसंगी त्यांनी बोलताना हे म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महंत हरिभक्तपरायण बाबागिरी महाराज होते. ढाकणे यांनी समाज पोहोचत नाही तिथं पत्रकारांनी पोहोचून समाजाचे प्रश्न निर्भीडपणे मांडले आहेत असं यावेळी सांगितलं. पंचायत समितीचे माजी सभापती क्षितिज घुले, पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांची यावेळी भाषणं झाली. कार्यक्रमासाठी प्रांताधिकारी प्रसाद मते, पंचायत समिती सभापती एकनाथ कसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ वृत्तपत्र वितरक गहिनीनाथ बडेमामा यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. उद्योजक केशवराव मुंडे यांना उद्योगरत्न, शिक्षिका अंजली चव्हाण यांना शिक्षकरत्न, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश बागडे यांना कलाभूषण, प्राचार्य राजेश मुकाटे यांना शिक्षकरत्न, सिनेनाट्य अभिनेता यांना कलारत्न, चांदभाई शेख यांना दिव्यांगभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी 60 विद्यार्थ्यांना वेगवेगळे पुरस्कार देऊनही सन्मानित करण्यात आलं. भाजप प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता प्रल्हाद पाठक, उपसरपंच संग्राम काकडे, प्रकाश भोसले, मार्केट कमिटीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, सरपंच अंबादास ढाकणे, सरपंच अरुण मातंग, भाऊराव भोंगळे, महादेव घोरतळे, सरपंच डॉक्टर राम बामदळे, फिरोजभाई पठाण, शिवरंग उद्योग समूहाचे अध्यक्ष मयूर वैद्य, व्यंकटेश ग्रुपचे ज्ञानेश्वर झांबरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस कासमभाई शेख, संजय अंधळे यांसह पत्रकार उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.